शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की बंगालच्या उपसागरातील डिप्रेशन हे भूभागावर आल्यानंतर त्याची गती कमी होणार आहे, कारण कोणत्याही वादळी परिस्थिती ही जेव्हा जोपर्यंत समुद्रात आहे तोपर्यंत त्याचा गती अधिक असते आणि जेव्हा ती भूभागावर येते तेव्हा त्याची गती कमी होते. तर अशा प्रकारचं एक वेलमार्क लो प्रेशर आता छत्तीसगड, पूर्व मध्य प्रदेशवर तयार झालं आहे. तर दुसरीकडे जे भूभागावर आपल्याकडे कमी दाबाचं क्षेत्र किंवा डिप्रेशन महाराष्ट्रावरून गेलं ते काही काळ गुजरातवर आणि गुजरातच्या किनारपट्टीवर थांबलं आणि आता मात्र त्याचं पुन्हा एकदा डिप्रेशन अरबी समुद्रात सरकल्यानंतर तयार झालं आहे. आता बऱ्याच बातम्या अशा ऐकायला मिळत आहेत की याचं शक्ती नावाचं चक्रीवादळ तयार होणार आहे, परंतु हवामान खात्याने असं काही जाहीर केलं आहे का ते आपण बघणार आहोत. तर आपल्याला या ठिकाणी स्पष्टपणे भारतीय हवामान खात्याच्या वेबसाईटला शक्ती नावाचं चक्रीवादळ बनण्याची घोषणा करण्यात आली आहे आणि आपण त्या संदर्भात या ठिकाणी स्पष्ट माहिती बघतो. या ठिकाणी सायक्लोनिक स्ट्रोम शक्ती असं नाव देण्यात आलेलं आहे आणि शिवाय या ठिकाणी या सायक्लोनिक स्ट्रोमच्या संदर्भातील माहिती उपलब्ध आहे. त्यामुळे जे डिप्रेशन महाराष्ट्रावरून गेलं ते आता शक्ती चक्रीवादळामध्ये अरबी समुद्रात रूपांतरित होत आहे. आपण बघतो की या शक्ती चक्रीवादळाचा नेमकी महाराष्ट्रावर, भारतावर काही परिणाम होणार आहे का, कारण हे चक्री चक्रीवादळ आपल्या विरुद्ध दिशेने सरकणार आहे आणि मग पुन्हा एकदा ते फिरून गुजरातवर येण्याची शक्यता कालपर्यंत दाखवली जात होती. या ठिकाणी आपण बघतो की डिप्रेशन जे काही तयार झालेलं होतं बंगालच्या उपसागरामध्ये ते आता छत्तीसगडच्या उत्तर भागामध्ये पोहोचण्याच्या तयारीत आहे. तर जे शक्ती चक्रीवादळ अरबी समुद्रात तयार होण्याची शक्यता आहे त्याचा मार्ग आपल्याला नागमोडी स्वरूपात दाखवण्यात आला आहे. जसं की सुरुवातीला या भागात जाते, त्यानंतर यानंतर या ठिकाणी, या ठिकाणी परत फिरून येण्याची शक्यता आहे. परंतु हा सर्व प्रवास करत असताना ते जवळपास या भागापर्यंत येईल आणि मग मात्र ते कमजोर होईल. त्यामुळे भारतावर किंवा गुजरातवर देखील त्याचा वादळ म्हणून फार परिणाम होईल असं प्राथमिकदृष्ट्या वाटत नाही. शक्ती चक्रीवादळाचा रूट या ठिकाणी स्पष्ट करण्यात आलाय, परंतु अरबी समुद्रात अंतर्गत भागातच ते विरून जाईल असा प्राथमिक अंदाज आहे. मान्सून विड्रॉलच्या बाबतीत आपण असं बघितलंय की चौदा सप्टेंबरला ज्याची सुरुवात दाखवण्यात आली, आज जवळपास तीन ऑक्टोबरला आपण येऊन पोहोचलो आहोत, तरी देखील कोणत्याही प्रकारचा परतीचा प्रवास मान्सून करू शकलेला नाही आणि याचं मुख्य कारण आहे की बंगालच्या उपसागरात बनून जे डिप्रेशन आज छत्तीसगड मध्य प्रदेशवर सरकले, त्याने उत्तर भागातून मान्सूनच्या परतीच्या प्रवासाची रेषा रोखून ठेवली आहे. तर एक शक्ती चक्रीवादळ जे गुजरातजवळ तयार झालं त्यांनी देखील या बाजूची परतीच्या प्रवासाची रेषा रोखून धरलेली आहे. आपण जर जी एफ एस मॉडेलचा अंदाज बघितला तर विदर्भामध्ये उद्या पावसाची शक्यता आहे. उर्वरित महाराष्ट्रात देखील स्थानिक वातावरणाची शक्यता आहे. पाच तारखेला विदर्भ मराठवाड्याच्या दक्षिण पूर्व भागामध्ये, त्यानंतर मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकणात देखील हलक्या सरींची शक्यता आहे. सहा तारखेला देखील विदर्भ मराठवाड्यात पावसाचा अंदाज कायम आहे. सात तारखेलाही विदर्भात पावसाचा अंदाज आहे, कारण उत्तर भारतामध्ये असलेल्या तीव्र डब्ल्यू डीमुळे भारताच्या बहुतांश भागात पावसाळी वातावरण आहे आणि त्याच्यामुळे थोडं वातावरण विदर्भातही राहील, उत्तर महाराष्ट्रातही राहण्याची शक्यता आहे. डब्ल्यू डीचा प्रभाव पूर्व भारताकडे सरकणार आहे. त्याच दरम्यान आठ तारखेला देखील मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ असं वातावरण राहण्याची शक्यता आहे. मात्र आपण बघतो की जे पावसाळी वातावरण आहे, डब्ल्यू डीचा प्रभाव आहे, तो नऊ तारखेपासून कमी व्हायला सुरुवात होईल. महाराष्ट्रातील पाऊस हे नऊ तारखेला कमी होईल. दहा तारखेपासून आपण अगदी यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की महाराष्ट्रामधला पाऊस उघडणं अपेक्षित आहे. अकरा बारा तारखेला थोडं दक्षिण कोकणात पावसाचा अंदाज आहे, परंतु विशेष पावसाळी वातावरण भारतात देखील असणार नाही. या संपूर्ण दहा दिवसाच्या अंदाजामध्ये आपल्याला शक्ती चक्रीवादळाचा कुठेही भारतावर परिणाम होताना दिसला नाही, हे लक्षात घ्या. आता आपण या मॉडेलमध्ये देखील शक्ती चक्रीवादळाचा अंदाज घेणारच आहोत. उद्या महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात ई सी एम डब्ल्यू मॉडेलनुसार स्थानिक वातावरण तयार होणार आहे. यामध्ये पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकण, मराठवाडा, विदर्भ, कोट सर्वच भागात स्थानिक वातावरणासाठी पोषक स्थिती आहे. मेघगर्जनेसह जोरदार पाऊस काही भागात होऊ शकतो. पाच तारखेला कोकणाच्या बाजूने हे वातावरण कमी होईल. पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रात हे प्रमाण कमी होईल. मात्र मराठवाडा आणि विदर्भात पावसाची शक्यता पाच तारखेला आहे. सहा तारखेला प्रभावी डब्ल्यू डी उत्तर भारतामध्ये येतोय. पूर्व विदर्भ आणि मराठवाड्याच्या पूर्व भागामध्ये, दक्षिण भागामध्ये पावसाचा अंदाज मेघगर्जनेसह दिला जातोय. उत्तर भारतातील डब्ल्यू डीचा प्रभाव हा थोडा उत्तर महाराष्ट्र, नाशिक सह उत्तर कोकणात पडण्याची शक्यता आहे. आणि जे शक्ती चक्रीवादळ होतं ते बऱ्याच अंशाने अंतर्गत भागात जवळपास या भागापर्यंत पोहोचून पुन्हा मागे फिरलेलं आहे. तर त्याचा किती परिणाम होतो ते आपण बघणार आहोत.
आठ तारखेला आपण बघतो की हे शक्ती चक्री पुन्हा एकदा गुजरातच्या सीमेपर्यंत पोहोचू शकतं असा ई सी एम डब्ल्यू मॉडेलचा अंदाज आहे. परंतु दरम्यानच्या काळात महाराष्ट्रातला पाऊस नसणार आहे. महाराष्ट्रामध्ये केवळ ढगाळ वातावरण असेल. नऊ तारखेला हे वादळी परिस्थिती कमी दाबाच्या स्वरूपामध्ये परावर्तित होईल आणि तिची तीव्रता कमी होणार आहे. मात्र त्याच वेळेस आपण असं बघतो की बंगालच्या उपसागरामध्ये पुन्हा एक नव्याने वातावरण तयार होत आहे. दहा तारखेला आपण बघतो बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात पावसाचा हलकासा प्रभाव आहे, परंतु जे शक्ती चक्रीवादळ होतं त्याचा एक कमी दाब तयार होऊन तो अरबी समुद्रातच विरून जाण्याची शक्यता आहे. मात्र या सर्व सिस्टमच्या परिणामामुळे महाराष्ट्रात जवळपास दहा तारखेपर्यंत ढगाळ परिस्थिती, हलक्या पावसाचं वातावरण आहे. अकरा तारखेला महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात मग सोलापूर, लातूर, धाराशिव, सांगली, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर या भागात पावसाचा हलकासा अंदाज येतोय. बारा तारखेला या भागात थोडं सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर, सांगलीच्या दक्षिणी पट्ट्यात पावसाचा अंदाज आहे. तेरा तारखेला मात्र किरकोळ परिस्थिती सिंधुदुर्ग किंवा कोल्हापूरच्या भागात असेल. विशेष वातावरण महाराष्ट्रात नाही. चौदा तारखेला भारतातला मान्सून संपलेला असेल. पंधरा तारखेला आपण बघतो की ईशान्य मान्सूनसाठी पोषक स्थिती बंगालच्या उपसागरात आणि दक्षिण भारतात तयार होईल. उपसागरातील कमी दाबाचा प्रभाव जवळपास कमजोर झाला आहे. भूभागावर आल्यानंतर ते एक वेलमार्क लो प्रेशरच्या स्वरूपामध्ये उत्तर भारताकडे सरकते. मात्र अरबी समुद्रातील वादळी सिस्टम ही चक्रीवादळात रूपांतर होण्याची शक्यता असून शक्ती नावाचं चक्रीवादळ अरबी समुद्रात तयार होईल. मात्र अरबी समुद्रात अंतर्गत भागात जाऊन पुन्हा ते स्थिरावेल आणि पुन्हा मागे फिरण्याची शक्यता आहे. आपण दहा तारखेपर्यंत जर या मॉडेलचा अंदाज घेतला तर विदर्भ, सोलापूर, लातूर, धाराशिव, नांदेड, परभणी भागात पावसाचा अंदाज आहे. थोडा नाशिक आणि नंदुरबार, धुळ्याच्याही काही भागात पावसाचा अंदाज आहे. विदर्भातील इतर जिल्ह्यात आणि मराठवाड्यातही पावसाचा अंदाज आहे, परंतु हा सामान्य स्वरूपाचा पाऊस आहे. मेघगर्जनेसह जोरदार पाऊस, काही ठिकाणी मुसळधार पाऊस देखील होईल. मात्र दहा तारखेपासून पुढे अगदी सतरा तारखेपर्यंत जरी आपण अंदाज बघितला तर केवळ महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यामध्ये जे दहा तारखेनंतर केवळ या भागात पावसाचा अंदाज आहे आणि इतरत्र मात्र पाऊस उघडलेला असेल. त्यामुळे इथे देखील अतिशय तुरळक आणि हलक्या स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. उद्या महाराष्ट्रामध्ये नाशिक, नंदुरबार, धुळे, नाशिक पूर्व, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, बीड, सोलापूर, लातूर, धाराशिव, परभणी, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया, हिंगोली, वाशिम त्यानंतर मुंबईसह पालघर आणि ठाणे जिल्ह्यात देखील पावसाचा अंदाज आहे. पुणे आणि साताऱ्यामध्येही पावसाचा अंदाज आहे. त्यामुळे महाराष्ट्रात उद्या बऱ्यापैकी पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. पाच तारखेला देखील पूर्व विदर्भ आणि म्हणजे अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा, वाशिम, हिंगोली आणि बीड, लातूरच्या धाराशिवच्या काही भागात देखील, परभणीच्या भागातही पावसाचा अंदाज आहे. थोडा अहिल्यानगर पूर्व भागातही पाऊस असू शकतो. सहा तारखेला थोडं विदर्भात पावसाचा अंदाज आहे, मात्र कोकणातील आणि मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रातील पाऊस उघडेल. सात तारखेला थोडं वातावरण नाशिक जिल्ह्यामध्ये, धुळे नंदुरबारमध्ये किंवा घाटमाथ्यावर राहण्याची शक्यता आहे आणि त्यानंतर गोंदिया आणि गडचिरोलीमध्ये असण्याची शक्यता आहे. आठ तारखेला थोडं नाशिकसह पुणे आणि सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागात पावसाचा अंदाज आहे. नऊ तारखेला केवळ ढगाळ वातावरण आहे. दहा तारखेलाही ढगाळ वातावरण असण्याची शक्यता आहे. अकरा तारखेला थोडं सोलापूर, सांगली भागात पावसाचा अंदाज आहे. बारा तारखेला मात्र पाऊस उघडेल. तेरालाही पाऊस नाही, चौदालाही पाऊस नाही. जवळपास बारा तारखेपासून पुढे महाराष्ट्रातील पाऊस पूर्णतः उघडणं अपेक्षित आहे. मात्र आपण बघतो पंधरा, सोळा, सतराला वाऱ्यांची दिशा बदलते. ईशान्य मान्सूनला पोषक वातावरण तयार होते. ईशान्य मान्सून हा महाराष्ट्रात विशेष करून बरसत नाही, त्यामुळे तो केवळ दक्षिण भारतामध्ये असतो. त्यामुळे आपल्याला फार त्याची चिंता करण्याची गरज नाही. त्यामुळे साधारणपणे जे पावसाळी वातावरण ज्या तारखांना सांगितलं आहे त्या तारखा लक्षात घेऊन शेतकऱ्यांनी आपल्या कामाचं नियोजन करावं. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.